ताई, आपण कुठून आलेला आहात?
मी विदर्भातून आलेली, यवतमाळ जिल्हा, उमरखेड.
विदर्भातून आलाय?
विदर्भातून आलेली आहे.
विदर्भातून आता हे रॅलीला तुम्ही कुठून, म्हणजे साताऱ्यापासून?
साताऱ्यापासून नाही, माहिती आहे का, पूर्ण ज्या जिल्ह्याची पहिल्या टप्प्यात झालेल्या जे दौरे झाले त्यामध्ये पण होती आणि आताचे पण पूर्णपणे आहे. कारण आम्ही माहिती आहे का जरांगे पाटलाच्या मागे आज पूर्णपणे उभे आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे की जी आता मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, तर आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहे, तर आम्ही जरांगे पाटलांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही सज्ज आहोत. म्हणून आम्ही ते जिथं कुठे जातील तिथं त्यांना संरक्षण करण्यासाठी आम्ही निश्चितच त्यांच्यासोबत राहू.
या ठिकाणी बघू शकता, या ताई सांगतायत की मी विदर्भामधून आले आणि मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना काढली, तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहीण नाही, तर आम्ही जरांगे दादांच्या लाडकी बहीण आहेत आणि त्यांच्या संरक्षणासाठी आम्हाला महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात जायची वेळ आली तरी आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत, असं त्यांचं म्हणणं आलं. तुम्ही या पद्धतीने हे बघता की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना हे आरक्षण ते देत नाहीत, मराठाची वारंवार फसवणूक होते, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांची भूमिकाच नाही आहे की मराठ्यांना आरक्षण भेटावं अशी. आपण आता बघत आहोत की कसं भगवं वादळ भडकलेलं आहे पुणेमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. यावरूनच तुम्ही लक्षात यायला पाहिजे की जे निस्वार्थ समाजासाठी काम करणारे आमचे योद्धे आहेत, हे कुठल्याही मंत्री संत्र्याची गर्दी नाही आहे किंवा त्यांना बोलावलेली गर्दी नाही आहे, तर हे फक्त निस्वार्थ जरांगे पाटलांवर प्रेम करणारी मंडळी आलेली आहे. तुम्ही बघितलं की 2 दिवसापूर्वी काही बांडगुळ म्हणत होते की पाटलांच्या मागची संख्या कमी झाली, त्या बांडगुळांना सांगतोय आम्ही आज इथून की त्यांनी आज त्यांचा मीडिया सुरू करावा. आज बिलकुल सगळा मीडिया बंद आहे, आज बिलकुल पाटलांची कुठेही गर्दी दाखवल्या जात नाहीये.
आज नारायण राणेंनी म्हणलेलं आहे की दाढी वाढून छत्रपती शिवाजी महाराज होत नाही असं जरांगे पाटलाला म्हणलं, तुमचं त्याचं मत काय आहे?
मी मराठवाड्यातून आलेले आहे.
लातूर
सुरुवातीपासून आम्ही सरोजताई देशमुखांनी आम्ही सोबत आहोत. नारायण राणेला मला हे सांगायचं आहे की अगोदर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत आणि त्यांचा इतिहास काय आहे ते या कोंबडी चोराला माहिती करून घे म्हणाव आणि नंतर दाढीबद्दल बोल म्हणाव. जे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत त्यांच्यावर बोलण्याची ह्यांची लायकी नाही आणि त्यांनी त्यांच्या अवकातीत राहावं, त्यांची अवकात विसरू नये. मनोजदादा जरांगे पाटील हे यांच्या दाढीवर याच्यावर बोलण्याची अवकातच नाही आहे. त्यांची उंची फार मोठी आहे, काय त्यांची उंची तेवढी पण नाही, दादाच्या गुडघ्याला पण लागणार नाही तेवढी उंची कमी आहे त्यांची.
ताईंचं म्हणणं आहे, आपण दुसऱ्या ताईकडे जाऊ. ताई, आपण कुठून आलात?
मी अमृत पठारे, मी पुण्यातूनच आहे, मी खराडीवरून आली आहे.
खराडीवरून.
हो.
आता नितेश राणेंनी विधान केलेलं आहे की जरांगे पाटील हे आधुनिक बॅरिस्टर अली जिना आहेत असं ते म्हणले, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
ते राणे काहीही बरळतात, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की राणे कधीही काहीही बरळतात, त्यांच्यावरती कोणीही विश्वास पण ठेवत नाही आणि त्यांना आम्ही गृहीत धरत नाही. त्यांना बरळायची सवय आहे, ते बरळतात.
मनोज जरांगे पाटलांच्या आतापर्यंत किती सभा झाल्या? मराठा आरक्षण देऊ देऊ दिलं का मराठा आरक्षण?
त्यांचं म्हणणं आहे की 2013ला नारायण राणेंनीच मराठा आरक्षण देण्यासाठी पहिली समिती नेमून त्यांनीच आरक्षण दिलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सगळ्यात पहिले प्रयत्न केले.
कुठे गेलं मग आरक्षण? कुठे गेलं? दिलं होतं ना, मग ते गेलं कुठे?
हा,
ते टिकणारं आरक्षण का नाहीये? मराठ्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे. उगीच्या उगीच खोटी आश्वासनं, असलं आरक्षण नकोय. मग दिलं होतं ना आरक्षण, तुम्हाला दिलंय? आम्हाला नाही मिळालं, तुम्हाला मिळालंय? नाही ना? मग कुठे गेलं आरक्षण? नारायण राणे, त्यांचा मुलगा, हे सगळे बरळतात, ते खोटारडे आहेत आणि मराठ्यांना आरक्षणाची अत्यंत गरज आहे.
मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. नारायण राणेंनी जर आरक्षण दिलंय ते कोणत्या कसोटीवर टिकलं टिकलं नाही असं ताईचं म्हणणं आहे. तर आपण दुसऱ्या
नारायण राणेंनी जे 16% आरक्षण दिलं होतं 2014च्या इलेक्शनच्या अगोदर, जाता जाता 16% आरक्षण डिक्लेअर केलं, त्यानंतर ते कोर्टात टिकलं नाही.
हा अगोदर
म्हणजे ज्या वेळेला नारायण राणेंनी दिलं होतं आरक्षण त्यावेळेला ते मराठा होते का? आणि आता ज्या वेळेला हे आरक्षण गेले, मराठा समाजाची फसवणूक होतीये, त्यावेळेला हे मराठा नाही आहेत का?
मग ताई मला असं म्हणायचं की आत्ताच्या 18व्या लोकसभेत त्या निवडणुका झाल्या त्यामध्ये तुम्ही पाहिलं की आपण महाविकास आघाडीला मराठा समाजाने मतदान केलं, त्याच्यामधली जी काही खासदार निवडून दिली ते संसदेमध्ये गेल्याच्या नंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे नाही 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 ताई, मग यामध्ये कोणत्या कोणत्या पक्षाची सीट पडली जास्त?
महाविकास आघाडीला नाही, चुकीचं बोलू नका. महाविकास आघाडीला, महाविकास आघाडीने
हा
जरांगे पाटलांनी कोणालाही सपोर्ट केला नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की ज्यांनी आपला मतदारांनी माहिती आहे का, ज्यांनी गुलालाचा अपमान केला त्यांना त्यांनी मतदान केले नाही.
सपोर्ट, हा मतदारांनी पण मतदान तिकडे केलं ना. हा हा
तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, तरी पण मराठ्यांना फसवलेलं आहे.
हा हा फसवून
वाशीमध्ये माहिती का मराठ्यांचा आनंद उत्सव साजरा केला आरक्षणावर, गुलाल उधळला, तो सुद्धा त्यांनी फसवा ठरलेला आहे. म्हणून मराठ्यांना माहिती आहे का त्यांनी निवडून दिले नाही. आणि माहिती आहे का लोकसभेमध्ये त्यांनी हे सगळं बघितलेलं आहे, पण आता येणारा काळ सुद्धा त्यांच्यासाठी सुपडा साफ करणारा असणार आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही मराठ्यांना 10% आरक्षण दिलं, आता यानंतर आम्ही काय हे करावं?
10% आरक्षण हे टिकणार नाही. आमची जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून 50% आरक्षण द्या आणि 50% आरक्षण ही आमची मागणी पाटलांची, आणि ती मागणी पूर्ण केल्याशिवाय पाटील निश्चितच शांत बसणार नाही.
ताईंचं म्हणणं आहे की मराठा समाजाला जे काय आरक्षण दिलं ते कायद्याच्या कसोटीवर टिकत नाही, त्यामुळे आम्हाला आमची मागणी आहे की ओबीसी मधूनच 50% आरक्षण हे मराठा समाजाला दिलं जावं. आपण
आता जे 10% आरक्षण दिलेले आहे त्यामध्ये तुम्ही बघितलेले SCBC सुद्धा म्हणजे निघत नाहीत मुलांचे सर्टिफिकेट, ह्यावर सुद्धा जरांगे पाटलांनी आवाज उठवलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं सगळ्यांकडे नुकसान करायचं. जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयरे हा कायदा पारित करावा.
तुम्हाला असं काय वाटतं की या सध्याच्या स्थितीमध्ये शरद पवार साहेब सुद्धा या आरक्षणावर आतापर्यंत बोललेले नाहीत, त्यांची स्पष्ट भूमिका नाहीये, काँग्रेसची स्पष्ट भूमिका नाहीये, उद्धव ठाकरेंची स्पष्ट भूमिका नाहीये की ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं.
आम्ही तर आज सांगत आहोत माहिती आहे का, यांच्या मतासाठी आणि सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात.
सत्ताधारी तर बोलायला तयारच नाहीयेत, पण
कुठलाही पक्ष आमचा नाही, कुठलाही नेता आमचा नाही. मराठ्याचे नेते तर नाहीच नाही, पण बाकी सुद्धा कुठले नाही. आज आतापर्यंत कुठल्याच मराठ्याच्या नेत्यांना मराठ्याच्या लेकराचा पुळका आलेला नाही. फक्त त्यांनी मराठ्याच्या लेकरांनी कशा त्यांच्या सतरंजा उचलावे त्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे.
मग आता याच्यानंतर आत्ताच्या ज्या विधानसभा निवडणूक आहेत, मनोज दादा म्हणलेले की आम्ही आता निवडणुकीमधून दाखवून देऊ, तर यामध्ये आता मनोज दादा स्वतःचे उमेदवार उभा करणार का?
आणि आता खरं तर आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील ते तोरण आणि बांधतील ते धोरण आहे, त्यासाठी ते जे ठरवतील त्यासाठी आम्ही मराठा समाज त्यांच्या निश्चित पाठी.
हा धोरण.
निश्चित दादा राजकारण दादांनी सुरुवातीपासून सांगितलंय, माझा समाज राजकारणात जाणार नाही, मी जाणार नाही. आम्हाला पाहिजे तर आमचं 50 ओबीसीतून 50% आरक्षण पाहिजे आणि हे जर आरक्षण नाही दिलं तर आम्हाला विचार करावा लागेल. का तर मला माझे जे लेकरं बाळ आहेत, जे मराठा समाजाचे मूल बाळ आहेत, त्यांना मला भिकेला लावायचं नाही आणि मी फक्त त्यांच्यासाठी लढतोय. तर मग मला कुठंतरी त्यांना सत्तेतही घालावं लागेल, गोरगरीब मला मोठेही करावं लागेल. हे त्यांचं मोठं विधान आहे.
पण आता आपण जर पाहिलं तर आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गोरगरीब मराठा समाजाचे लोक न जाता प्रस्थापितच मराठे लोकसभेमध्ये गेलेत.
कारण तुम्हाला माहिती आहे की पाटलांनी स्वतःच्या सीट नव्हत्या उभ्या केल्या. पाटलांनी निश्चित स्वतःच्या सीट उभ्या केल्या असत्या तर गोरगरीबच संसदेत गेले असते. आणि निश्चित पाटील फक्त गोरगरिबांचा विचार करा. कुठल्याही नेत्याची कधी तुम्हाला माहिती आहे का, कुठल्याच नेत्याचं कधीच त्यांनी पार्सलिटी केली नाही.
आता गोरगरीब मराठा समाजाचे विधानसभेमध्ये आमदार दिसतील?
निश्चितच दिसतील.
ताईंचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आतापर्यंत फसवणूक झालेली आहे सर्व पक्षाकडून.
कारण तुम्हाला माहिती आहे का, आज तुम्ही बघत आहात माहिती आहे का, जरी मराठा समाज अर्धा घरात जरी बसलेला असला कुणाच्या दबावाखाली तरी सुद्धा हा माहिती आहे का पूर्णपणे मराठा समाज जरांगे पाटलांच्या इशाऱ्यावर चालणार आहे. त्यांना कळालेलं आहे की आपलं नेतृत्व, आपला नेता कोणी जर असेल तर फक्त मनोजदादा जरांगे पाटील असणार आहेत आणि निश्चित आमचे नेते शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तेच असणार आहेत.
आपण पाहतो की या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या ताई येतात, कुणी पुण्यातून आलंय, कुणी विदर्भातून आलंय, कुणी लातूरमधून आले, म्हणजे मराठवाड्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या ह्या भगिनी आहेत. आपण पाहतो की या रॅलीमध्ये त्या चालत आहेत. ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि आपण पाहतो की त्यांची आरक्षण भेटावं यासाठी जी तळमळ त्यांनी आपली बोलून दाखवली की आमच्या मराठा समाजासाठी कुठलाही नेता पुढे लढत नाहीये.
तुम्ही
तर हा
महाविकास आघाडीचं उत्तर देते मी. महत्वाचं तुम्ही जे आता मगाशी म्हणालात, आरोप जो केलात की महाविकास आघाडीला तुम्ही फायदा करून दिला किंवा जिंकून आणलं, मला तुम्हाला हे सांगायचंय, आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करा असं दादांनी सांगितलेलं नाही.
हा आरोप नाही येत हा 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 दादांनी सांगितलं नाही, पण अप्रत्यक्षरित्या जो निकाल बाहेर आला
आणि महाविकास नाही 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 नाही
तुम्हाला सर्व
त्याच्यामधून हा
ऐका,
माहिती आहे.
हा नाहीत.
महाविकास थोडं थांब.
हा हा हा
मनोज दादा पाटील काय सांगितले की तुम्ही मराठा समाजाचे जे आमदार आहात, तुम्ही खासदार आहात, त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल बोला.
बोला.
आणि जो मराठा आरक्षणाबद्दल बोललाय, जो मराठ्यांच्या बाजूने बोललाय, त्याला जो कुठल्याही पक्षातला असू दे त्याला लोकांनी मतदान केले.
पण
आणि जे मराठ्यांच्या विरोधात बोललेत, जे आरक्षणाच्या विरोधात बोललेत, त्याला आणि मग तिथं महाविकास आघाडीचा आहे का महायुतीचा आहे ते कुठंही पाहिलेलं नाही.
मग या ठिकाणी आपण पाहतो की जेवढे उमेदवार निवडून गेले त्याच्यामध्ये आज कोणीच भूमिका घेताना दिसत नाही. विधानसभेचे आमदार असो की खासदार असो की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी एकही आमदाराची किंवा खासदाराची भूमिका नाही. याच्यावर आपलं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे तुमचं. म्हणूनच आता 29 तारखेला, 29 ऑगस्टला अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आता एक बैठक बोलवलेली आहे.
हा
हे पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात संख्या जर जास्त कुणाची असेल तर मराठा आमदारांची आहे, पण ते मराठा समाजाचे आमदार असून, खासदार असून किंवा मंत्री असून ते मराठा समाजाच्या बाजूनं बोलत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं, दादा जे म्हणतात की ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे, ते ओबीसीतून का पाहिजे? कारण ऑलरेडी आम्ही विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आधीच आम्ही ओबीसीमध्ये आहेत, फक्त कुणबी मराठा आहेत आणि ओबीसीतून या इकडच्या भागातल्या लोकांना कुणबी सर्टिफिकेट मिळतं आणि ते ओबीसीत गेलेत.
कुणबी मराठामध्ये.
फक्त मराठवाडा हा भेटत नाहीये, कारण आमच्याकडं निजामांचं सरकार होतं.
मराठवाड्यात भेटत नाही.
निजामाच्या काळामधलं जे आमचं जे काही विनाट आम्ही महाराष्ट्रामध्ये सामील झालो होतो आणि आमचं जे रेकॉर्ड होतं ते हैदराबाद संस्थांमध्ये होतं. आणि त्यामुळं दादांचं म्हणणं आहे की आम्ही अगोदर 83 नंबरला कुणबी म्हणून आहेत, अर्धा म्हणजे 75% आम्ही कुणबी म्हणून मराठा म्हणून त्याचे लाभ घेतोय. फक्त 25% जो मराठा राहिला आहे तो मराठा यामध्ये नाही आहे. त्याच्यासाठी 50%च्या आत आणि हक्काचं ओबीसी मधूनच आरक्षण हे मागणी आहे आमची.
दादा, एक मिनिट.
बोला ताई.
अजूनही माहिती आहे का जरांगे पाटलांनी माहिती आहे का यांना अजूनही वारंवार सांगत आहे, यांना जर यांची सत्ता टिकून ठेवायची असेल तर हे आजही 13 तारखेपर्यंत आरक्षण घोषित करू शकतात, जे सगळे सोयरे कायदा हे पारित करू शकतात. पण यांची सुरुवातीपासून भूमिकाच नाही आहे फडणवीस सरकारची की आम्हाला आरक्षण द्यावं अशी.
आजच अनिल बोंडे भाजपाचे राज्यसभेवरचे खासदार आहेत, त्यांनी म्हटलंय की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी कोणी करू शकत नाही आणि ते टिकू शकत नाही असं त्यांनी विधान केलेलं आहे.
अरे जरांगे पाटील निश्चितच आमचं सरकार आणून ते आमचं म्हणजे सगळे सोयरे हा कायदा पारित करतील, हा आमचा विश्वास आहे. माहिती आहे का, करू शकत नाही, करणारच नाही.
करू शकत नाही त्यांना घरी बसू, घरी बसू,
मग
जे करू शकत नाही म्हणतील त्याला
हा
त्याला घरी बसवायचंय.
मराठे निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये घरी बसवणार आहेत.
मग यासाठी दादांनी पक्ष स्थापन करावा अशी आपली इच्छा आहे.
नाही नाही नाही, आम्ही राजकारणात जाणार नाही.
आम्ही काही बोलणार नाही त्याविषयी, पण दादा जे करतील ते आम्हाला मान्य आहे मराठ्यांना.
मग ताई आरक्षण, ताई जर तुम्ही तुमचे उमेदवार आतमध्ये निवडून नाही गेले किंवा मुख्यमंत्री तुमचा नाही झाला तुमच्या वतीचा, तर तुम्ही मग आरक्षण कसं मागणार?
हां, निश्चितच दादा काहीतरी भूमिका घेतील त्यावर. आता दादा 29 तारखेला ही भूमिका आपली स्पष्ट करणार आहेत आणि त्याला अखंड महाराष्ट्रातून मराठ्यांचा पाठिंबा राहणार आहे.
29 तारखेला भूमिका घेणार ते, आता नाही.
ताई
समाज जे सांगेल, समाज जे सांगेल.
दादा जे बोलतील त्यांना मग तिथं पक्ष बघणार नाहीये मराठा, बीजेपी बघणार नाही का कुठलाच बघणार नाहीये, सगळ्या पक्षाचे मराठे एकत्र येतील आणि दादाला सपोर्ट करतील निश्चितच.
आणि सर्वात महत्वाचं,
कारण आज माहिती आहे का तुम्हाला माहिती असेल तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या आत्महत्या वाढल्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात का तर त्यांना माहिती का आरक्षण नाही आहेत, आज ते त्यांच्या मुलांवर शिक्षणाचा खर्च करू शकत नाहीत. आता आपण बघत आहोत की कितीतरी मुलं कितीतरी भरत्या थांबून आहेत, आता कितीतरी मुलांची SCBCच्या सर्टिफिकेट निघालेले नाही आहेत, कितीतरी माहिती आहे का देशोधडीला कुटुंब लागले आहेत फक्त आरक्षणामुळे लागलेले आहेत.
आता
आधी काही काळी आम्ही होतो खूप गर्भश्रीमंत होतो, का तर आम्हाला खूप मोठी आम्ही कास्तकार होतो, पण आता आमचं कुटुंब वाढलेलं आहे तर आम्हाला 3-3 एकर सुद्धा शेती आमच्या वाट्याला नाही आहे. आता मराठ्यांना आरक्षण कळतंय आणि हे आमचं उभरतं नेतृत्व खरंच आम्हाला आरक्षण देण्यासाठी आज जीवाची बाजी लावत आहे. तुम्ही बघत आहात काल जरांगे पाटलांची स्टेजवर तब्येत बिघडली होती. खरं तर माहिती आहे का असं कुठलाच नेता आतापर्यंत साधा ताप आला तर आपण बाहेर निघत नाही, कुठलाही नेता सर्दी खोकला झाल्यावर सुद्धा एसीच्या रूममधून बाहेर निघत नाही का 10-10 दिवस जनतेला भेटत नाही. पण आमचे निस्वार्थ नेतृत्व तुम्ही बघत आहात की स्वतःला सलाईंची सुई लावून आज सगळ्या जनतेमध्ये फिरत आहे, सगळ्या समाजामध्ये फिरत आहे.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
या या ठिकाणी बघतोय आपण की भगिनींचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामधल्या आमच्या आता कुणीतरी आमचं नेतृत्व पुढं करतंय. वर्षानुवर्ष आम्ही चांगल्या परिस्थितीत होतो, पण नंतर आता आमची जी काही परिस्थिती आहे ती खूप हालाकीची झालेली आहे. मुलांची खूप प्रश्न निर्माण झाले आहेत नोकऱ्यांचा आणि बेरोजगारी वाढत चालली आहे. तर या काहीतरी मराठा कुणबी मराठा समाजाची ओबीसीमध्ये नोंद आहे, आमचा वाटा आमच्या
आमचा वाटा कुणाचाच वाटा नाही, आमचा वाटा
आणि आणि अजून एक आम्ही जे म्हणत आहेत की बाबा जरांगे पाटलांनी कधीच कोणत्या जातीमध्ये ते निर्माण केली नाही किंवा कोणत्याही जातीचं काही म्हणजे हिसकावून घेतलेलं नाही आहे.
हक्काचा आम्हाला दिलं जावं असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि हे जे ओबीसीतून 50% आरक्षण आहे, जे गायकवाड आयोगाने सुद्धा मागे हे केलं होतं, तुम्हाला माहिती असेल तर,
आमचं हक्काचं.
हो, गायकवाड आयोग नेमला होता.
हां, गायकवाड आयोग नेमला होता तेव्हा सुद्धा 50% आरक्षणची मागणी होती. आणि निश्चितच माहिती आहे का, जरांगे पाटील कोणाच्याही वाट्याची काही म्हणजे कोणाच्याही वाट्याचं काही हिसकून घेत नाहीत किंवा आम्ही मराठेसुद्धा कोणाच्या वाट्याचं आरक्षण घेत नाही. तुम्हाला माहिती आहे की मराठा समाजात देणार आहे, कोणाचं घेणारं नाही. तुम्हाला माहिती आहे की सगळ्याच कास्तकार असतील, कोणी असतील, सगळ्यांना ग्रामीण भागातला जो मराठा समाज असेल त्यांनी सुद्धा वेळोवेळी प्रत्येक समाजाला पाठीशी घेतलेलं आहे, वेळोवेळी मदतच केलेली आहे आणि नेहमीच त्यांनी मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे. म्हणून ह्या समाजाला माहिती का कधीही कोणाचा म्हणजे कोणाच्या हिशाचं हिसकावून घ्यायचं माहिती नाही. आजही आम्ही गावखेड्यातले लोक एकमेकांना मिळून राहतो, एकमेकांच्या घरची चटणी भाकरी आम्ही वाटून खातो, भाजीसुद्धा एकमेकांची वाटणी करून खातो. पण हे माहिती आहे का, सरकार काहीतरी वेगळंच करत आहे आमच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम, पण आम्ही भांडणं लागू देणार नाही आहेत. आम्ही आजही ग्रामीण भागातले एकच आहोत, ओबीसी आणि मराठे. हे यांनी समजून घ्यावं. यामुळं माहिती आहे का यांची खुर्ची खाली होणार आहे, आमची होणार नाही, हे निश्चितच होणार आहे आता.
आणि आता मागासवर्गीय आयोगाने जो अहवाल दिलेला आहे आता जो सरकारला, त्याच्यामध्ये मागासवर्गीय आयोगाने हा अहवाल दिलेला आहे की मराठा समाज हा शैक्षणिक आणि मागास हा सिद्ध झालेला आहे. ज्यावेळेला एखाद्या समाजाचं सर्वेक्षण होत असतं आणि ती सिद्ध होतं की तो समाज खरंच आरक्षणाच्या बाबतीमध्ये शैक्षणिक आणि मागास सिद्ध झालेला आहे का, मग जर आमचा समाज शैक्षणिक आणि सामाजिक जर सिद्ध झाला असेल तर मग यांना आरक्षण देण्यापासून यांना रोखतंय कोण आणि काय अडचण आहे?
आहे का काय अडचण आहे?
आणि परवाला पण हायकोर्टामध्ये जेव्हा गेले त्यावेळेला कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक आरक्षणाची गरज आहे. आता या सरकारने विचार करावं, ही आता अभी तो सुरुवात आहे.
धन्यवाद ताई, आपण आपले प्रखर मत मांडले या ठिकाणी सरकाराबद्दलची.